टांगाच्या द्या.
ए बस झालं, चॅनल चालू करा.
यो यो मेला रिक्षावाला माझी पाठी नाही दे.
शुभ सकाळ मित्रांनो. चाललोय मी शूटसाठी. उमेश कोहलीची शूट आहे, तिकडे चाललोय. ॲक्च्युली गणपतीचं सॉन्ग आहे आणि त्यात थोडा छोटासा रोल पण करायचा आहे मला, त्यासाठी मी पण चाललोय आणि शूट पण करण्यासाठी चाललोय. दोन्ही पण काम आहेत. तर चला, कपडे घातलेत खाकी, शर्ट आहे बाजूला, तिथे गेल्यावरती घालीनच. तर मला रिक्षा चालक नाही तर बस ड्रायव्हर याचा रोल करायचा आहे. बघूया कसं होतंय. फर्स्ट टाइम करतोय मी शूट, म्हणजे ऍक्टिंग फर्स्ट टाइम करतोय. नक्की काय कसं काय ते मला पण नाही माहीत, आता गेल्यावरती समजेल. धमाल धमाल करूया शूटमध्ये. आपली धमाल तर नेहमीच असते, पण आता गेल्यावरती बघूया कोण कोण आहे काय आहे ते काय माहीत नाही, गेल्यावरती समजेल. चला तर कंटिन्यू व्हिडिओमध्ये आपण जाऊया डायरेक्ट उमेश कोहलीच्या घरी. तिथे सकाळी 8 वाजता बोलवलंय, आता वाजले 8:30. तरी पण बघूया वेळेवरती चालू होत नाही कधी शूट, गेल्यावरती समजेल कधी चालू होते ते. तर तुम्हाला दाखवतो शूट कसा करतोय आणि कशी ऍक्टिंग वाटेल ते पण सांगा, जर कोणी शूट केलं तर. चला, शूटचं लोकेशन इथे आहेत आणि हाय अजून झोपलेत. थांब, हे बघ लवकर बोलवलंय मला. थांब दाखव तुझा थोबड. कार्टून मी 8 वाजता, 7 वाजता, 8 वाजता.
राडाच्या झोपण्या पेली भोसडीच्या
हा मग कशाला बोलवलं बे? हा
बिलांची बुरी नाही कोणाला नको.
सगळी मच्छी पकडून इथं लावून ठेवले. तो इकडे निशान कोहली आता उठून मस्त आंघोळ करून फ्रेश झालाय, <laughs> तयारी करतोय.
काय आंघोळ करून सकाळी 7 वाजता उठलोय.
मग भाई 7 वाजता उठलोय करतोय, येऊन झोपलेला मस्त 8 वाजता बोलवलं. आणि इकडे बा मस्त डेकोरेशन झालंय चालू. गौरी गणपती, गौरी गणपतीचे सणाला ग बहिणे. आणि हे इकडे उमेश कोहली आहेत, ज्यांनी सातबारा गेल्या वर्षी <laughs> हालून टाकलेला आणि ज्या जमिनीवरनं वाद झालता सातबारा, तो इकडे आपला ब्लॉग बघा, मस्तच भांडणं चाललेत.
कांदा पोह खात आहे खूप खूप मोठा. आमच्या गाड्यामध्ये दोनच मुली आहेत,
<laughs>
आतमध्ये बेडरूम मध्ये गेल्या नाश्ता करायला.
बाकीच्या गेल्या बाहेर. चला निशांत, किती वेळ लागेल तुला? 5 मिनिटं ना?
आहे का?
अरे या काय दिसत नाही.
ओरिजिनल ओरिजिनल चिंबोरी, अण्णा चिंबोरी.
या आयुष्यात टांगू शकता.
रातील कधी आहे दिवसभर? हा?
मग पाय झाले कुठे टाकले आपले?
आपण दोघं तिघच जण होतो.
खाने का माल, खाने का माल.
आज अस्सल अस्सल आज अस्सल अस्सल शूट बघायला भेटेल.
टांगायच्या द्या.
तो चला मित्रांनो, आता आपण गणेश पूजन करून घेऊया, कॅमेऱ्याची पूजा करूया.
रावणाला झालं पाहिजे.
करू ना.
बोल बोल.
गणपती बाप्पा.
मोरया.
ओके. ठीक आहे, झालं.
तो इकडे 10 जणी आहेत आणि 9 वल्ले आहेत, त्यात <laughs> एक कोणतरी कॅन्सल होणार.
होते होते होते.
1 2 3 4. झुमरे वाऱ्यात.
आज संध्याकाळी फ्राय होणार याचा.
बोट घाला या बोट या उलव्याच्या चिंबोऱ्यात चावतील.
डुप्लिकेट काय ओरिजिनल समजतील.
या उलव्यांच्या चिंबोऱ्यात चावतील.
आमच्या काळीच्या कन्नीच्या
त्याच्या कोकलाची.
कशी घ्यायची?
1 2 अरे लॉक आहे. प्रॅक्टिस करूया एकदा. 1 2 3 start. 1 2 3 4 5 6.
मावरा पाडला.
परत परत घ्या, परत घ्या. हा, आता सिंक राहिलं पाहिजे.
आमचा बारीक पिल्लू लेट आलेला आहे. बारीक पिल्लू कुठे गेलतास?
कामात.
तू मेकअप तिथेच केली कामावरती? हा, मग ते काय त्या काय विचारलं नाही कुठे चालले काय?
काय नाही, त्यांना माहिती आहे मी शूटला चालले.
अच्छा.
3 दिवस आधीच सांगितलेला.
मला वाटलं ते पळून चालले म्हणून तर मेकअप करून चालले तिकडे असं वाटलं.
आधीच सांगितलेला.
अरे हिचा नको ऐकू तू माझा ऐक.
हा बोल.
कुठली पण व्हिडिओ नको टाकू, ह्याची व्हिडिओ पाठव.
चला की. आमचे हेल्पर निशांत सर. तिच्या चुंबर इकडे राहिल्या सुकल्या.
परत घ्या चला. 1 2 3 स्टार्ट. पाठीमागे.
सुंदरे वाऱ्या तुझंच नाही, सुंदरे वाऱ्या तुझंच नाही, दीपाचे कार्य तुझंच नाही, आंब्याचे कार्य तुझंच नाही.
इकडे सगळे भांडीवाले आलेत भांडी आपल्याला.
बोला सुनेला लागले, बोला
सासू सुनेला लागली चलून सासू.
ओके रावण मोठा, रावण मोठा, खाली खाली वाजवा. एक हात वरती. नाचा.
चला शेठ, आता आपली बारी, बघूया ST वाला नवरा.
आता ST वाला आलेला आहे. आता त्याचा परफॉर्मन्स आहे, बघूया ST वाला कसा परफॉर्मन्स देतो.
ST वाला XT XT.
आता बघा तुम्ही पण नेक्स्ट याच्यात व्हिडिओ मध्ये.
चला टिकला लावून घेतो.
टिकला लावून घेतो असा.
आमचे शेठ टिकला लावत आहेत. उभा सांगते ना.
थांब ना, ते करू आपण आता. व्हिडिओ बंद कर, व्हिडिओ बंद कर.
मला हे आता सगळ्या पोरी मला शिव्या घालणार आहेत.
दोन्ही पण दोन कर.
सगळ्यांचा मोबाईल नाही काय पण.
बघ आधी बघ एवढा असा बस का बघ, असा बस का बघ पहिला.
खरं जागत बसवाला जरा.
बस भाई, वाट लावून टाकू आज.
हा? बस ना.
चला
मी जाऊ का?
चला, आता या बायका सगळ्या आपल्यावरती घसरणार आहेत. आई आमचा माझा मित्र संतोष खुटले, त्याचे कपडे घेतलेत, फुल टाईट आहेत, फुल टाईट.
संतोष कुठले काय?
मांडीला काय होत नाही, बसायला जमत नाही, एवढे टाईट आहेत कपडे. रिक्षावाला नाही ना आपण, तो रिक्षावाला आहे. हे बघ चिंबोऱ्या घेतले त्यासाठी, चिंबोऱ्या खास.
तुम्हाला टोपले सांगलेलं नाही रे मी.
ए उठ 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 भाई, इकडे एक झोपले.
तेजा
चला शूट करूया आपण.
येता का बंद करू?
इकडं कोलनीन वाट बघतेत माझी.
घे 1 1 1 1 घे 1 2 मोठं राऊंड कर. 1 2 3. ए यो फास्ट. एक मिनिट. 1 2 3. ए
टंग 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 टिंग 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 टा टा टिंग टा टिंग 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 टांग.
ठेवा चालू जा ऍक्ट ठेवा. नाच नाच डावरा डावरा. फिरू नको. कॅमेराकडे बघू नको.
मला काही जमत नाही. हे बघ कसं आलो ते बघा. कपडे झाले टाईट मला.
साऊंड.
मावरा विकायला
इथे कॅमेरा बघ.
तुला मारायचं तुला.
परत परत नाव.
इकडे आमच्यासाठी जेवणाची तयारी चालू आहे. निशान कुक आहे, चिकन आणलं, चिकन बनवतोय आणि मस्त कांदा कापलाय. ही आमची कामोली बाई ऍक्च्युली कामोली बाईला मोलेखंडवरून आणले भरून येते. आणि मी कधी ऍक्ट केलं नाही, डान्स केला नाही,
सांगते का, माझा रोल याला दिला आणि याने वाट लावून ठेवली.
वाट लावली म्हणजे आपण कधी केलं नाही डान्स वगैरे. तो काय तुला काय वाटतं?
मी बोललो चल आपला भाऊच आहे, याला रोल देऊ दे. मी एवढूसा रोल घेतला, याला एवढा मोठा रोल दिलाय, काय फायदा?
फर्स्ट टाइम शूटिंग करतोय, डान्स येत नाही काय नाही, मग काय करणार?
पण शूटिंगला तुम्हाला कसं वाटलं? परत तुम्हाला शूटिंगला कसं वाटलं स्वतः ऍक्ट करताना?
शूटिंगला पण मजा आली, मस्त मस्त मजा आली. फर्स्ट टाइम काहीतरी करतोय, युनिक करतोय.
युनिक युनिक नवीन.
चला बारके ये इकडे, इकडे ये पुढं. काय वाटतंय तुला? पहिला शूट नाही, मी पहिल्यांदाच केलंय, त्याच्याबद्दल बोल.
काय कर माहिती, खरोखर अंगणा अशोकचे सापट मार.
खूप छान केलंय.
छान केलं म्हणजे मला कंबर हलवता येत नाही,
कसा आला तो कसा?
डान्स करता येत नाही. कधी ऍक्टिंग असती तर ठीक आहे, ऍक्टिंग केलीच ती पॉवरफुल, पण डान्स आपल्याला जमत नाही नाचायला.
तरी पण छान केलंय. जमेल जमेल, अजून 2-3 टेक झाल्यावर जमेल.
बघूया आता उद्या पण शूट आहे, त्या उद्या पण बघूया कसं होतंय शूट. मस्त गाणं पण एक नंबर गाणं आहे. आता हा ब्लॉग गाणं आल्यानंतरच पडेल आपला ब्लॉग, आता ना टाकून काय उपयोग नाही, कारण की गाणं भारी आहे आता, मस्त कॉमेडी पण आहे आणि
येस. गाण्यावरती रील्स पण बनवा सगळ्यांनी.
मस्तच मस्तच. आणि नक्कीच आपला Khutale travel YouTube channel आहे, त्याला जरा सपोर्ट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा, शेअर पण करा, नक्कीच कमेंट करा.
कमेंट पण करा, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब.
मस्त चला दाखवतो आता एक सीन मस्त आहे.
सबस्क्राईब.
आता अंगात येणार आहे बायकांच्या, बघा कसं तुम्हाला दाखवतो आता मुलींच्या, मुली बायका कोण.
हा, मुलींच्या दोन मुली, सक्रोबा अँड गौराई.
इथून इथून ये, इथून घाला.
ही बाई ही आमची बारकी सात कुठलं गाणं?
हिच्या अंगाला आल्यावर हिच्या
नको नको बनशी बनशी.
अगं अगं बनशी
आज मम्मी आई आई काय मामा साहेब मामा
ये ब्लॉक कवा टाकणार?
तो आपला झाले होते गाणं पडले होते.
हा, रोज टाकतं ते कवा कवा रोज.
हा हे कसा वाटलं अंगात येऊन तुला?
ए कसं वाटलं यांची?
हा
ए थांबा, ए थांबा, ए इथं थांबा, सर्वांनी इथं थांबा.
कोण आलता अंगात तुझ्या? <laughs> मस्त केला.
मी ब्लॉग घे, ब्लॉग घे, एंडिंगचा ब्लॉग घे.
ये हसते हसते, एक जण हसते आणि एक जण करते. <laughs> मित्रांनो आता कालची शूट झाली आमची मस्तच, उमेदच्या घरी झाली. ज्या मूर्ती आणलेल्या आम्ही इकडे त्यांना आता देतोय, ज्या कारखान्यातून आणले त्यांच्या कारखान्यात जाऊन देतोय त्या मूर्त्या. चला गणपती बाप्पा. गौराई आणि गणपती आणलेली आम्ही, आता जाऊन द्यायचं मस्त. आता चाललोय बांद्रावरती, चाललोय शूटसाठी. आता कोणत्या बांद्रावरती जायचं ते आता गेल्यावरती समजेल. मोहच्या बांद्रावरती चाललोय आम्ही. चले आमचे कॅमेरामॅन निशांत कोळी आता चाललेत बांद्रावरती शूट करण्यासाठी. पाणी फुल आहे तर शूट करून घेतोय तो.
अजून अजून काय बाकी असेल तर बोलून घे.
चला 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 चाललो आता होडीमध्ये बसण्यासाठी. बाबा पाण्यातून जायचंय, पॅन्ट भिजल माझी, आधीच वरती येत नाही, टाईट होते आधीच ते पॅन्ट.
पारलास ना कॅमेरा सगळं, तर कॅमेरा वरती धर, पण तू बुरलास तरी चालेल.
एवढ्याला आणि माझा मोबाईल नवीन घेशील.
नवीन जेव्हा पण सेकंड हँड. अरे लठ्यात अशी ठेवायची नाही. एक इज्जतच वरी
इच्छतच नाही तू बोलत.
जे इज्जत आयाशी शॉर्ट उड उचल फटाफट.
आणि दुसरी होडी लागणारच आहे.
नाही घे आता ते, चल चला होडीवरती तर आलोय आम्ही आता. बघूया थोडा आतमध्ये जाऊन शूट करतो. इथं मध्येच घे, चालेल इथे पण.
निशांत सोर
तुझ्यासाठी मी डोल लावली, डोल लावली.
दया, चल दया.
हे बघ, ऐ वाण असा आहे, झाला असं टकत जा.
मस्तच काम झालं आपला.
घे, तुझी व्हिडिओ काढते.
हे तो झाला काढला ना टाकलेला.
आमची फशीबाई, फशीबाई.
आवरा भाई असं गाडी कर. ह्यो पण तुझाच आहे हो इथला.
मावळवाली माव.
बोलतोस
200 घे बाबा, 300
300 घ्या.
300 घे माझे मावऱ्याची पाठी, माझी घे माझे मावऱ्याची पाटी घे असं.
घे, माझे मावऱ्याची पाठी घे, माझे मावऱ्याची पाठी.
मावशी मला जाम शिव्या देणार आहे.
हा, मी शिवया.
तिची मच्छी घेत नाही, कारण की मच्छीला जाम वास मारते तिच्या.
पाटी माझी घे, पाटी
हा हा,
शिली मच्छी आणली मला विकायला.
माझी घे मावऱ्याची, पाटी माझी घे बाबा मावऱ्याची पाटी माझी घे.
ऐसा का? हा, मावऱ्याची पाठी माझी घे. आता पुष्पकने केलंय ना काल ते दिवशी, त्यान मला
कधी सोपं का नाही ना?
चला मित्रांनो, आता मी बेलापूर इथे आलोय. बेलापूर स्टेशनच्या इथं बसचा शूट आहे. पोलिनबाई इथे येते बसमध्ये चढण्यासाठी, तर त्या टाईपमध्ये शूट आहे. तर बघूया आता, परमिशन घ्यायला गेले मित्र, जर शूट करून दिली तर इथे करू, नाहीतर बघू दुसरा कुठे काय कशी काय प्लॅनिंग आहे. पण गाणं एक नंबर आहे, एक नंबर. म्हणजे तुम्ही गाणं बघा नक्की, तुम्हाला खूप आवडेल. आणि आवडल्यानंतर शेअर नक्की करा. आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला पण जरा सबस्क्राईब आणि शेअर करा. चला शूट बघूया, करून घेऊया. लुक तर रेडी केलं आहे मी. चला आपण आता दादाकडनं परमिशन घेतले बसची. आता बस मस्त मावशी आली का शूट करून घेऊ आपण आणि शूट मस्तच करूया. आपल्याला पण मस्त सेटअप भेटला आहे, कंडक्टरची पर्स हे पण भेटले, बॅग. चला जाऊया आता शूट करण्यासाठी आपण आतमध्ये. हा बघा, हा असा बेलापूरचा बस स्टँड आहे. इथे आता बघूया, लाईव्हमध्ये सर्व शूट करूया आपण.
होय, जास्त नको पुढे जाऊ. हा आता ये बोल. गेला गेला. हा नको. हा थांब, मी देते. थांब. 1 2 3 4.
रिक्षावाला माझी पाठी नाही घे, मावऱ्याची न्याला पाठी नाही घे, मावऱ्याची मेला पाठीवाला मेला पाठी नाही घे, मावऱ्याची न्याला पाठी नाही घे, मावऱ्याची.
यो यो मेला ST वाला,
न्याला ST वाला माझी पाठी नाही घे, मावऱ्याची न्याला पाठी नाही घे, मावऱ्याची. यो न्याला
ST वाला माझी पाती नाही.
वाला माझी पाठी नाही घे, ओ मावऱ्याची माझी पाठी नाही घे, मावऱ्याची.
यो यो
ST वाला माझी पाठी नाही घे, मावऱ्याची माझी पाठी नाही घे, मावऱ्याची.
माझा आता झालेला आहे, आता निशांतची बारी आहे. रिक्षावाला आता रेडी होतोय इकडे, बुटं घालतोय, कपडे घालतोय रिक्षावर.
डॅशिंग आहे, डॅशिंग रिक्षावाला.
डॅशिंग रिक्षावाला मुले खांडवरून आलाय. बसचा मस्त मस्त फुटे भेटला.
तू बोल, हे बघ काय काय ए काय बोलते, असं आहे घे, काय हा हा असं घे, चल घे.
मावरा आहे बाला.
ए थांब थांब, परत जा. बाहेरच राहा ना, राहा ना बाहेर.
आता निशान भाई आमचा ऑन फायर आहे.
बस तिथे जरा बघ. तिथे का आता सोडतो का?
रावस रावस लुक करून आलाय तो.
चल ये.
<laughs>
हा बस आता.
ए मावशी आली, मावशी आली, मावशी आली.
मला बाकी तिथं
काय हाय त्यांचा मोर आहे काय?
मावरा आहे बाबा, मावरा आहे बघ, मावरा आहे.
घे घे घे.
घे ना बाबा, घे माझ्या बाबा घे.
नाही बोल. बाहेर बाहेर ये. तू आहे कसं? घे बोल 200.
दादा मावऱ्या
जास्त लावर यांना वाटतंय आम्ही रिक्षावालो आहोत म्हणून आम्हाला विचार येतोय <laughs> खारघरला जाणार का, बेलापूरला जाणार का? <laughs> ए रिक्षावाला जाशील का तू?
हा ए जा रे. जा जा, ये किधर जाने है? किधर जाने का? हाँ, सेक्टर 5. ये जा, छोड़ जा. 300 रुपये होगा, 300 रुपये. कोणता ऑफिस?
अरे पैसा.